बोल बंटी मामा.
बोल बाबू.
बोल बंटी मामा. मामा बोल मामा.
लय घाबरते ती बाबा.
बोल काळू मामा, बोल काळू मामा.
बोल.
काळू कुठे? काळू काळू.
वा वा वा.
बंटी मामा, मामा फोटो काढतो तुझे. स्माइल कर, हसा हसा.
हा, पोज दे, पोज दे.
बोल दे तिकडे जवळ.
आता भाई पेट्रोल संपला ना, नशीब किती चांगला बघा आमचा. जसं पेट्रोल संपला ना तसं या साईडला पेट्रोल पंप आहे. आणि भावेश गेला पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला. काय बेकार नशीब भाई, सांगू नाही शकत काय नशीब आता. तीन एक उचलणारा कुणाल नुसता टाइमपास.
माझा टाइमपास नाही, योच नाही बसला.
ये ये करत
थांब, आता बसतो बस.
Is good morning, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे वाजले 9:45 वाजले. सो आज बघू, आता तर विचार काय नाही केला मनात, जसा विचार करतो तसं होत नाही. तर बघू आजचा दिवस कसा जातो कसा नाही. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो बघू आता पहिले भावेशच्या घरी जातो. तर आपल्याला जायचं कल्याणला. त्यांनी मला कवाच बोलवलेला, मी टाइमपास केला थोडा. आज पाऊस पण नाही आहे, थोडं बरं पण वाटतं. बघूया आता किती वेळ पाऊस नाही पडत. तर चला निघूया भावेशच्या घरी, बघूया आता काय काम आहे. आता चला निघूया. निघलो आता घरून. काहीच मी इथे येऊन थांबलो नाही, यो भागाचा अजून यायचा पत्ता नाही. आणि आत्ताशी गाडी काढले आणि आत्ताशी घेतो. थांबून मला दाखवतो. कुठे बी जायचं बोललो ना भाई, नुसतं टाइमपास करेल, बाकी काहीच नाही करणार. एकदम पटेलीमध्ये येते बघा, हे बघा. यायला तर मला सांगितलं का ना येतं का, स्वतःच लेट येतं रे.
अरे संजय जायचा ना बाहेर कामासाठी, माझ्याकडे लेट निघलो.
मग याच्यामुळे टाइमपास झाला काही नाही तर बरोबर होतं, टायमावरच गेलो.
काय नाही, टाइमपास झाला, मी बरोबर निघालो.
नाही तर रोज मलाच बोलतो एवढा टाइम करतो तेवढा टाइम.
हा, मग मी पहिल्या दिवसच लेट झाला ना माझा.
मग स्वतःने केल्यावर कसं वाटतं?
रोज करणं आणि एकदा करण्यामध्ये
रोज नाही काय दिवस कवा बी येत असतं ना, दिवस टाइमपास करते.
एवढा करणं नको बोलू.
एवढं खरं नाही तुझं, कवा बी तसंच असतं रे, नाटक करते नुसतं.
हो ना?
नाटक का करते?
माझं नाटकच असतं ना, तुझंच नाटक असतं.
आता चालू.
ए आधी याला विचारू मूर्तीचं ते.
चला मूर्तीचा विचार पहिले आम्ही. तर गाईत बघू शकता मूर्त्या.
तो या साईडला पूर्ण मार्केट लागतो तिथंच ना.
भाजी मार्केटमध्ये गेला ना, मग ते एक आहे आतमध्ये गल्ली.
रुद्राक्ष लागेल का?
पण आतमध्ये
हे बघ ना.
तर भावेशने पण इथेच मूर्ती बुक केली, आपल्या जवळच आहे कारखान्याच्या इथे. आता बघू काय काय लागतं काय नाही. चला आतमध्ये बघतो, दाखवतो तुम्हाला. हे बघा.
घंटी आणायला लागेल ना?
आपला कुठे आहे रे?
आतमध्ये.
तो बघा कोपऱ्यामध्ये. तर आता आपण डेकोरेशन सामान आणायला चालू का?
हा, ते घंटेची माळ आहे ना.
मग ते कंटी माळ, रुद्राक्ष बघा, हे सर्व बुकिंग झालेले आहेत.
हा.
पूर्ण म्हणजे पूर्ण बुक झाले. हे बघा, असे लेबल लावलेले आहेत नाव वगैरे लिहून, अशा प्रकारे मस्त. पहिले जाऊया रुद्राक्ष वगैरे का आणायचे इथे. बघा किती भारी वाटतं.
लवकरच बाप्पांचं आगमन होते आपले. चला तर गाईज, जे सामान घ्यायला आलतो आम्ही तो का आम्हाला भेटला नाही. तो भेटला नाही म्हणजे आम्ही मार्केटच फिरलो नाही. यो बाहेर होता, मी आतमध्ये गेलो, पण मला पण नाही भेटला, कारण की एकच दुकान होता.
पार्किंगला जागा नव्हती.
यो दिसायला होते तीन चार, पण त्या तिन्ही दुकानामध्ये ते सामानच नव्हता. तर आता आम्ही चाललोय ताईच्या इथे. तिथं आपली ताई इथेच राहते कल्याणमध्ये जवळच, तर तिथेच चाललोय. बघू आता जाताना एकदा वापस राऊंड मारू, तोपर्यंत दुकानं चालू झाले, ते भेटले तर ठीक आहे.
लवकर आलो ना आम्ही सकाळी.
लवकर आलो, बरोबर बोलला, लवकर आलो, झोप मोड करून आलो मी. याने नाही गेली, मी नाही गेली.
हा, मिनी पण गेले चल.
चुप बस रे फेक्या, खोटा बोलायची बी हात असते.
हा, नाही स्वतः लेट तेव्हा चालतो.
यो खोटं, यो खोटा बोलतो. चला आता पोहोचलोय ताईच्या घराच्या इथे. सो आता जस्ट एंट्री मारतोय. हे बघा, तर पोहोचलो काहीच बिल्डिंगच्या इथे. ताईकडे जाते वरती नाही येता येता भाईने हाल बघा काय घेत पॅन्टीचे कपड्याचे. हे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण पूर्ण धूळ बिल लागले. याचं काय नसेल झाला.
झालं माझा, चल. ती गाडी घरी आहे ना, हिच्यावर उडतो सगळं, त्या गाडीवर नाही उडत.
चुप रे. तर चला निघूया आता, आलं पोहोचलोय तर निघूया ताईच्या घरी, जरा आराम करूया. वापस किती वाजता वापस निघायचा?
थोड्या वेळात निघू.
15-20 मिनिटं बसू ताईच्या इथे, जरा बोलू, मग लगेच निघू. तर चला निघूया, आतमध्ये एंटर करतो आता. तर चला जाऊया ताईकडे. ताई या साईडची लिफ्ट बंद होती, आता आम्ही दुसऱ्या साईडने चाललोय. बघू ती लिफ्ट चालू असेल तर. ना तर चालत पण गेलो असतो, पण भाईला कंटाळा येतं ना चालायला, वैताग तर जामच येतं, काय सांगू तुम्हाला.
हो मला
तर आता चाललोय दुसऱ्या लिफ्टमधून. ही चालू असेल का?
काय माहिती आहे कुठे
कुठे लिफ्ट बाबा, लय अँटी रे. यामुळेच मी बिल्डिंगमध्ये राहायला येत नाही लवकर. चाळीत आपल्या चाळीतच बरं आहे.
मला पण दिसत नाही. हा, हाय हाय, नशीब आहे.
हा नशीब चालू आहे, तिसऱ्या फ्लोअरला आहे. आपल्याला जायचं आहे सातव्या फ्लोअरला. तर बघू केव्हा येते केव्हा नाही लिफ्ट. चला तर गाईज जस्ट पोहोचलोय ताईच्या इथे. सो आपली काय होईल, पिल्लू तर नाही आहे, पिल्लू जरा खाली गेले खेळायला.
मला दाखवशील.
अरे काय नाही होत, असं काय बोलतोय ते ताई लाजते बघा, मी ब्लॉग चालू केले तर.
हाय.
एवढे काय लाजते? पिल्लू कुठे गेले?
ती गेली खाली मंदिरात, येते आता.
सो इथे मंदिर आहे ना, ती नेहमीच जात असते वाटतं, तर आज पण गेले. जो आपण जवळजवळ येतो ना ताईच्या तर आपल्याला ब्लॉग करायला, ब्लॉग म्हणजे शूट करायला टाईम भेटत, तर आज टाईम भेटला तर भावा बोलला बोलतो चल ताईच्या इथं, तर जाऊन आलो. अरे बरेच दिवस झालं ताईला भेटलो पण नव्हतो न, भेटलो तर बरोबर वाटला. ताईने आता चाय ठेवले, चाय पिऊ न लगेच जायला निघू. चला
नको.
तर गाई ताईने चाय बनवले ना, आपली श्रीषा पण आले पिल्लू.
अरे पाय रे, अरे लय चिखलात मरलाय. हा, उड्या मारते.
कोण आजी
ए
ए श्रीशू, हाय कर.
हाय कर, हाय.
हाय.
चॉकलेट नको देऊ, हाय कर. हा बरोबर आहे, हाय बोललो. कॅडबरी खाल्ली तुम्ही श्रीषा?
हो.
कॅबरी खाली.
खाल्ली?
हो बोल.
लय घाबरतो बाबा ती.
मामा कुठे? मामा
हा ओळखला रे आता. तर चला काही चाय पिऊ न जायला निघू. आता पिल्लू पण आले.
बंटी मामा बोल.
बोल बंटी मामा, बोल सुशू, बोल बंटी मामा, मामा बोल मामा, <laughs> काळू मामा बोल, काळू मामा, काळू बोल ना, काळू कुठे विचार.
बोल बाबू. लय घाबरते ती बाबा. बोल. बोल. कालू कुठे? कालू वा वा वा. कालू बंटी मामा आहे तो.
मामा मामा फोटो काढतो तुझे. स्माइल कर, हसा हसा, हस तुला, हस, पोज दे, तिकडे जा, जवळ जा, हस हस टिशू, हस हस ना.
हास पोच दे, पोच दे. हाच बाबू. ती कॅडबरी खाण्यामध्येच बिझी आहे. कालू मामा कुठे?
टिशू जॉनी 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 करून दाखवणार आहे तू मामाला?
दाखव.
आदरण्याचं.
चल बाबू जाऊ, टाटा
आम्ही जातो,
बाय कर अम्मा.
बाय
बाय कर.
नको बोल, नको बोल मामाला, नको जाऊ.
बाय कर, बाय कर. चल जातो, टाटा. खूप खूप वेळ इथंच होतो ना, आता जातो.
चला.
चल बाबू जाऊ. चल आता तू कुठं मागे येते.
कुठं?
तर चला जायला निघू. आपले पिल्लू बी आपल्या मागच येते. तू कुठे चालले बाबू?
ऋषी नको, मामा येणार आहे, नंतर येतो. हा आईस्क्रीम घेऊन येणार आहे तुझ्यासाठी.
नंतर येतो, बाय बाय बाय.
चल ए आईस्क्रीम घेऊन या मामा,
कॅडबरी आणायला चालले.
हा
तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन ये.
कॅडबरी आणतो, आईस्क्रीम नको, थंड.
हा कॅडबरी घेऊन ये. हा कॅडबरी घेऊन ये. हा बाय कर शिशू, बाय कर मामाला.
चल बाबू टाटा
ये बोल, नंतर ये.
बाय
हा मामा बोल.
बाय बोल. सनबेन गेली काय?
तुला यायचंय सोबत.
तर चला निघूया गाईच. तर चल ताई जातो, बाय बाय.
हा चल बाय, या परत.
हा नक्कीच.
गाडी नंतर कॅबरी घेऊन येतो मी.
चला निघू. तर पिल्लूचं ते तिची इच्छाच नाही आम्ही इथून जावं, तरी पण जावं लागेलच.
उलटे
तू पण येते का?
उलटी चप्पल घातली, उलटी चप्पल घातली.
उलटे.
ही खुशी तरी कसली आहे, उलटी चप्पल घालते.
तू नको येऊ ना, आम्ही चाललो.
चल बाबू
टाटा कर मामा, टाटा कर.
टाटा कर, टाटा कर.
तुला यायचंय सोबत.
तिला पण यायचं. लिफ्ट चालू झाली?
हा
नशीब लिफ्ट चालू झाली, नाही तर वापस तिथे तेवढ्या लांब तिथून फिरून जावं लागलं असतं वापस.
चला जावा तुम्ही घरात जावा.
चला चला चला
टाटा.
चल चल घरात चल, घरात चल.
ये मामा तुला चॉकलेट घेऊन येणार आहे. श्रीषा मामा तुला चॉकलेट घेऊन येणार आहे.
बाबा ऐकत नाही आता हे.
अरे चल ना पिलू, नाही करू तसं.
<laughs> आईच जाता आता भाई पेट्रोल संपला ना, नशीब किती चांगला बघा आमचा.
मामा येणार.
जसं पेट्रोल संपला ना तसं या साईडला पेट्रोल पंप आहे. भावेश गेला पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला. काय बेकार नशीब भाई, सांगू नाही शकत काय नशीब आता. हे बघा या साईडला होतं, इथंच गाडी बंद पडली ना की या साईडला पेट्रोल पंप पण आहे. पेट्रोल पंप पेट्रोल वगैरे भरू आणि जायला नाही पुढं. नशीब नशीब, बाकी काही नाही. तर गाईज ताईची तर चाय पिले तरी पण आम्ही इथं थांबलो चाय प्यायला. हे बघा इथे, कारण की भावेशला इथं चाय खूप आवडते. काय माहित का?
मस्त चाय बनवते, चाय मस्त आहे त्याची.
चाय मस्त, पण बाकी काय माहित इलायची वगैरे टाकून मस्त. तर चला चाय पिऊ आणि जाऊ घरी जायला.
तर गाईज पोहोचलो आताच भावेशच्या घराच्या इथे. सो आता बघू डेकोरेशनचं काहीतरी करायचं आहे. तर प्लाउड आणायचं का नाही ते माहीत नाही. तर बघू आता कसं काय करायचं ते. भावेशचा डोका कसा चालतं कसा नाही ते नक्कीच बघा. हे बघा आता या असे काय बोलतो त्याला बॅनरच्या अशा काट्या ठेवल्यात. आता डोंगर कसं बनवायचं याचं ते बघू पुढेच. भावेश गेला आतमध्ये काहीतरी आणायला, बघू आता. यो बी आला अनिकेत. अनिकेतचं बी डोकं जरासं चालतं, कारण की आपल्या मंडळाच्या गणपतीला पहिल्या वर्षी ना भाई त्यानेच डोंगराचं डेकोरेशन केलं, सॉरी कापसाचं डेकोरेशन ना रे, आम्ही कापसाचं डेकोरेशन केलं. तर ये वारच्याने बी काहीतरी नवीनच करणार आहे. सो तुम्ही असं आपल्या ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहा. आपल्या मंडळाचं डेकोरेशन वगैरे कोण करणार आहे यावर्षी?
यावर्षी डेकोरेशन नाही, नॉर्मल आहे. नॉर्मल आहे, बघू.
नॉर्मल नाही रे, सर्व रेडीमेड आणणार आहेत पोरा.
नाही तर पडदे,
प्रत्येक वर्षी आपण करत असतो, पण यावर्षी पोरा रेडीमेड आणणार आहेत. बघू आता काय आहे. जर जमला तर रेडीमेड आणतील, नाही तर स्वतःच करतील.
नाही तर पडदे लावणार.
स्वतः केलं की कसं आपण आपल्या मनाने करू शकतो ना, कसा कसं आपल्याला जसं पडतं तसं तसंच. बघू आता भावेशचा डोका काय चालतं काय नाही. आणलं त्यांनी ठेवलं, बघू आता किती टाईम लावतो अजून. तर गाईज यांचं स्वतःच फिक्स नाही डेकोरेशन कसं करायचं कसं नाही.
आहे आहे, करू करू.
हा,
याचा एक डोका वेगळा चालतं ना, याचा पण वेगळा चालतं.
आणि ह्याचं वेगळं बाहेर बसून मस्ती करावं हा.
नक्की कर
मस्त लोक मित्र काय करतात, आयडिया देतात आणि हे मस्त बाहेर बसून एन्जॉय करतोय बोरिंग बघ.
मस्ती नाही, हे दोघंच बोलत होते. मग मी काय करू?
रील बघत असला, रील रील.
हा,
रील्स नाही रे, मी बघत होतो तुमचं किती डोकं चालवता तुम्ही.
काय नव्हतं बघत, मस्त मोबाईल मध्ये बसला होता.
वा वा वा.
चिपर दादा तुम्ही विचार काय केला तू काय करशील?
बाकी बाबा जरा
बघू आता पुढं, अनिकेत बोलतो दुसरं डेकोरेशन करूया.
बघू ना, फक्त तू साली जा मग.
अनिकेतचं कसं मत माहिती का, जसं सोपं बस भेटेल म्हणजे जसं सोपं करता येईल ना आपल्याला तसंच डेकोरेशन करू. नुसतं झंझटमारी करायचं मागं नको लागू. बाईला भाई ऐकत नाही तरी पण
हो, केलेलं चांगलं दिसलं पाहिजे ना.
करू बाय, आरामात.
चांगलं ते दिसणार आहे भाई. गणपतीचं डेकोरेशन चांगलंच असतं.
जेवढं साधं तेवढं भारी वाटत.
बघू आता काय ते जात करायचं का नाही मग तेच सांग पहिले.
नाही गुतणार वाटतं तुला. चल चाल बाजी नको करू, तुझं दिसले आणि व्हिडिओमध्ये नाही. चल 2 वेळा की 3 वेळा प्रयत्न केला पण काही आला यश नाही मिळाला.
इथं बारीक मासे आहेत, मोठं असत नाही.
चुप रे फेक्या. नाही तर नाही भाई, कबूल करायचा ना भेटला तर. पाऊस बघा किती जोरात आले, तर पटापट निघू. चला तर गाईज, संध्याकाळ वाजलेत 9:45 वाजलेत, सॉरी 9:30 वाजलेत. तर आता आमची प्रॅक्टिस चालू होते. हे बघा, असं आम्ही ओढणी ना गमछा असतं आमच्यासोबत सेफ्टीसाठी.
गमच्या
सो पोरं वगैरे तिथं सर्व उभेच आहेत, तर आम्ही दोघं चाललो आहे. तुम्हाला वाटत असेल मजा करतो, पण मजा बिजा काय नाही, अशी रोजच्या रोज प्रॅक्टिस करावंच लागते आम्हाला.
ग्रुपला मेसेज टाकतात सारखे, या या या.
ग्रुपला मेसेज टाकतात, तुम्हाला दाखवतो, पोरं दाखवतो बघा कसले डेंजर आहे. तर गाईज बघू शकता अशी प्रॅक्टिस करायला लागते आम्हाला. यो 3 एक उचलणारा कुणाल, नुसता टाइमपास.
काय गोटे, माझा टाइमपास नाही, योच नाही बसला. थांब थांब, आता बसतो, बस रे.
ये ये करत करता.
उचल पटकन. नहीं नहीं, ये व्हिडिओ नहीं बना, ये टाइमपास ऐसे दिखा रहे उन लोगों को.
तू पहिलं यू पाय टाक ना, मोठं नाही जमत.
हा आता.
तर गाईज तुम्ही बघितलं असेल प्रॅक्टिस कशी करतो कशी नाही. नेहमीप्रमाणे तुम्हाला बोलत असतो की प्रॅक्टिस करावंच लागते. सो या टायमाला आम्ही प्रॅक्टिस वगैरे करत असतो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.